कडकडीत उन्हात तावून सुलाखून निघाल्यावर कधी एकदा घरी जाऊन थंडगार फ्रीजचं पाणी पितो किंवा थंडगार ACमध्ये बसतोय असं होतं ना. बरेच जण तर ना कडकडीत उन्हातून घरात आल्या आल्या बाथरूममध्ये जाऊन थंडगार पाण्याच्या शॉवरखालीच जाऊन उभं राहतात. तुम्ही पण असंच काही करताय का? मग हे असं करणं आरोग्यासाठी किती धोकादायक ठरू शकतं हे समजण्यासाठी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद संपूर्ण आरोग्यासाठी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेली 15 वर्ष आयुर्वेद तज्ज्ञ म्हणून काम करत असताना, पेशंट तपासत असताना उन्हाळ्याच्या दिवसात किंवा नंतरसुद्धा ज्या अनेक प्रकारच्या तब्येतीच्या तक्रारी बऱ्याच जणांना जाणवतात आणि खरं तर ह्या थोड्याशा प्रयत्नांना आपण टाळू शकतो, त्या आजाराच्या किंवा त्या तब्येतीच्या तक्रारीच्या मुळाशी असलेलं एक कारण आज मी तुमच्यासमोर मांडते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण आयुर्वेद, आरोग्य, आहार, व्यायाम या सगळ्यांविषयी साध्या सोप्या भाषेमध्ये मी मला आयुर्वेद अभ्यासातून मिळालेली शास्त्रशुद्ध माहिती तुमच्यासमोर मांडते आहे. आयुर्वेदानं आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्याला त्वचेचे, पचनाचे आजार होऊ नयेत यासाठी आणि शिवाय आपली प्रतिकारशक्ती चांगली राहावी यासाठी सुद्धा विरुद्ध आहार टाळावा असं सांगितलं आहे. आता तुम्ही म्हणाल ऊन आणि AC यात आहाराचा संबंध काय आला, तर सांगते. विरुद्ध आहार याप्रमाणे खरं तर विरुद्ध विहारही टाळावा हे आयुर्वेदानं सांगितलं आहे. विरुद्ध विहार म्हणजे शरीरात थंडावा निर्माण करणारी गोष्ट आणि शरीरात उष्णता निर्माण करणारी गोष्ट पाठोपाठ करणं. आपलं चुकतं कुठे बघा, बऱ्याच वेळेला ऊन तापलेली असताना कामाच्या निमित्त घराबाहेर पडावं लागतं, गरम वाफा येणाऱ्या वातावरणात काम करायला लागतं आणि त्यानंतर घरी आल्यानंतर ACमध्ये जाऊन बसावं किंवा फ्रीजमधलं चिल्ड पाणी तरी अगदी घटाघट प्यावं अशी इच्छा होते. पण हेच वागणं आयुर्वेद मतानुसार आरोग्यासाठी हानिकारक आहे. आता हे हानिकारक का आहे ते बघूया आणि नंतर ते कसं टाळायचं याचा पण नक्कीच मार्ग शोधूया. आपल्या शरीराचं तापमान 98.6 फॅरनहाइट असतं हे आपल्याला माहितीच आहे. यात 1-2 अंश कमी जास्त नॉर्मल मानता येऊ शकतं. आता शरीराच्या तापमानाची ही पातळी मेंटेन ठेवण्याचं काम एक यंत्रणा, एक सिस्टीम शरीरात करत असते. Your bodyguard at your service असं म्हणणारी ही यंत्रणा अगदी प्रामाणिकपणे आपलं काम चोख पार पाडत असते. ज्या वेळेला बाहेर वातावरण थंड असतं त्यावेळेला शरीर उबदार ठेवणं आणि बाहेर वातावरण ज्या वेळेला गरम असेल त्यावेळेला शरीरातली उष्णता घामाद्वारे बाहेर काढून शरीर थंड बनवणं हे काम हे टेम्परेचर रेग्युलेटिंग मेकॅनिझम करत असतं. आता समजा जेव्हा आपण कडकडीत उन्हात फिरतोय, गरम वाफामध्ये उन्हाच्या झळा अंग होरपळून काढतायत, अशा वेळेला शरीर थंड ठेवण्यासाठी ही सिस्टीम धडपडत असते. घाम येत असतो, बाष्पीभवन होत असतं आणि टेम्परेचर कमी करण्याचा प्रयत्न होत असतो.
आणि अशातच अचानक आपण थंडगार हवेत जाऊन बसतो किंवा थंडगार शॉवरखाली उभं राहतो. अशा वेळी आपला हा जो बॉडीगार्ड आहे ना तोच कन्फ्यूज होतो. झटकन एवढी मोठी ॲडजस्टमेंट करणं शरीराला अवघड होऊन जातं आणि असं जर वारंवार व्हायला लागलं तर सगळी यंत्रणाच कोलमडून जाते. आता तुम्ही कधी याचं निरीक्षण केलं आहे का? गरम पाण्यात अगदी थंडगार पाणी जेव्हा आपण मिसळतो ना त्यावेळेला त्या पाण्यात वाफा जास्त येतात. आता शरीरातून सुद्धा अशा प्रकारे वाफा येणं हे शरीरासाठी आणि त्वचेसाठी नक्कीच चांगलं नाही आहे ना. मग नक्की करायचं तरी काय आणि यावर उपाय काय? हे बघा, एका स्पीडमध्ये चाललेली आपली गाडी थांबवताना झटकन ब्रेक लावायच्या आधी आपण स्पीड कमी कमी करत मग ब्रेक लावतो, म्हणजे अचानक शरीराला खूप मोठा आघात, धक्का बसत नाही. इथे पण आपल्याला तेच करायचं आहे, म्हणजे गरम वातावरण हळूहळू थंड होईल असं करायचं. हे कसं? आता बाहेरून गरम होऊन तापून घरात आल्यावर अगदी लगेच अगदी थंडगार AC रूममध्ये जायचंच नाही. शरीराला थोडं नॉर्मल टेम्परेचरला सेटल होऊ द्यायचं. उन्हातून घरातल्या सावलीत, घरातल्या सावलीतून थोड्या थंड वातावरणात आणि मग ACमध्ये, असं हळूहळू टप्प्याटप्प्याने शरीराला बदलत्या वातावरणात ॲडजस्ट करून घ्यायचं. या ॲडजस्टमेंटला शरीराला थोडासा वेळ द्यायचा. आणि हो, हाच प्रकार AC गाडीत चढल्या चढल्या करणं पण गरजेचं आहे. ACतून उतरताना पण कूल टेम्परेचरवरून AC नॉर्मलवर ॲडजस्ट करायचा. गाडीतून उतरताना डोक्यावर सावली धरायची, म्हणजे टोपी, स्कार्फ, ओढणी किंवा छत्री घ्यायची. आता थंड पाण्याच्या आंघोळीविषयी, उन्हातून आल्या आल्या आधी थोडं सावलीत, नंतर थोड्या थंड वातावरणात थांबायचं. या वातावरणात शरीर सेटल झाल्यावरच आंघोळीला जायचं. आंघोळ करताना एकदम डोक्यावर थंड पाणी न घेता पेरीफेरी म्हणजे आधी चेहरा, मग हातपाय धुवून थंड करून मगच आंघोळीला सुरुवात करायची. तहान तहान होऊन डिहायड्रेटेड होऊन घरी आल्यावर पाणी पिण्यापूर्वी थोडी खडीसाखर किंवा थोडा गूळ किंवा थोडा गुलकंद तरी नक्की खावा. फार पूर्वीपासून आपल्याकडे घरी कोणी पाहुणा आला तर गूळ आणि पाणी देण्याची पद्धत होती. हीच प्रथा उन्हाळ्यात आवर्जून पाळायला हवी. आणि पाणी पितानाही ते घटाघट पिऊ नये, घोटघोट प्यावं, कारण पाण्याचंही पचन होणं गरजेचं असतं, हे आपण यापूर्वीच्याच एपिसोडमध्ये बघितलं आहे. तर येत्या उन्हाळ्यात क्षणभर कूल कूल थंडा थंडा वाटण्यासाठी आपल्या खाण्यापिण्यात आणि वागण्यात काही चुकीच्या गोष्टी होणार नाहीत याची आपण काळजी घेऊया. म्हणजे उन्हाळाच नव्हे तर कायमच आपण निरोगी आणि आनंदी आयुष्य जगू शकू. चला तर आयुर्वेद समजून घेऊ, नियम पाळू आणि फक्त उन्हाळ्यातच नव्हे तर पूर्ण वर्षभर स्वस्थ आणि आनंदी राहू. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.